विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभाच्या भाषणात उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या विरोधी पक्षनेते पदाच्या कारकिर्दीचं तोंड भरून कौतुक केलं. पण त्याचवेळी समोर बसलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता त्यांना तोंडावर सुनावले. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची सभागृहात एकत्र येण्याची आणि समोरासमोर बसण्याची ही गेल्या तीन वर्षातील पहिलीच वेळ होती. त्यामुळे उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. अपेक्षेनुसार उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आज विधान परिषदेतून निवृत्त होत आहे. विधान परिषदेचा कार्यकाळ संपत असल्याने साहजिकच दानवे यांचा विरोधी पक्षनेते पदाचाही कार्यकाळ संपुष्टात आला. आज दानवे यांच्या निरोपाच्या भाषणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जोरदार भाषणं केली. अधोरेखित करण्यासारखी गोष्ट म्हणजे एकत्रित शिवसेनेतून निवडून आलेल्या अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभाला उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे दोघंही हजर असल्याने त्या दोघांच्या भाषणाकडे सगळ्याच महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. यावेळी भाषण करताना एकनाथ शिंदे यांनी जुन्या आठवणी सांगत उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. अंबादास दानवे हे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले नेते नाहीत किंवा राजकारणी नाही, पण तरीही आपल्या कर्तृत्वाने ते विरोधी पक्षनेते पदापर्यंत पोहोचले असं एकनाथ शिंदे म्हणाले. सामान्यतः सोन्याचा चमचा असा उल्लेख ते दरवेळा उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात करतात आणि आताही ठाकरेंचे नाव न घेता त्यांनी सनसनीत टोला लगावला. पण एकनाथ शिंदे यांचं भाषण आटोपताच सभापती राम शिंदे यांनी भाषणासाठी उद्धव ठाकरे यांचं नाव पुकारलं. उद्धव ठाकरे यांनी भाषणाच्या पहिल्याच वाक्यात जोरदार षटकार ठोकला. अंबादासजी, तुम्ही आज जरी सभागृहातून जात असला तर मी पुन्हा येईल असं बोला आणि त्याच पक्षातून येईल असं बोला, असे म्हणत त्यांनी फडणवीसांना टोला हाणला. उद्धव ठाकरे पुढे म्हणाले, काही जण आज अंबादास दानवे यांचं कौतुक करत असले तरी मी ज्यावेळी अंबादास दानवे यांना उमेदवारी दिली होती त्यावेळी काहींचे चेहरे वेगळे होते. आता उल्लेख झाला की अंबादास दानवे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले नाहीत. अगदी खरं आहे, ते सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले नाहीत, पण त्यांनी भरलेल्या ताटाशी कधी प्रतारणा देखील केली नाही. ज्यांनी ताट दिलं त्या पक्षाची प्रतारणा केली नाही. ताटातले माझेच आहे असंही ते कधीच म्हणाले नाही किंवा अजून काही मिळावे म्हणून दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये जायचे असा अपराधही त्यांनी केला नाही. यासाठी जनता दानवे यांना धन्यवाद देत आहे, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर पलटवार केला.